एक पुणे शहरात आज जर विचारलं की पुणे शहराच्या सगळ्यात मोठ्या समस्या कुठल्या, तर सांगितलं जाईल ट्रॅफिकची समस्या. अध्यक्ष महोदय, या ट्रॅफिकच्या समस्येला तीन गोष्टी निगडित आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे इतस्तता कसंही केलेलं अतिक्रमण. कुणी उठतंय, कुठेही उभं राहतंय, कुणी हातगाडी आणतंय, कुठेही लावतंय. परवानाधारक हातगाडीवाल्यांचे धंदे होत नाहीयेत आणि बाहेरून आलेले लोक याच्यामध्ये उभे राहत आहेत. त्याच्यामुळं नवीनच एक पद्धत पुणे शहरात सुरू झाली आहे. तीन चाकी टेम्पो घ्यायचा आणि टेम्पो रस्त्याच्या मधोमध उभं करायचा आणि त्याच्यामुळं वाहतुकीच्या कोंडीला प्रचंड त्या ठिकाणी त्रास होतोय आणि त्या सगळ्यांचा आहे.
आता नाव घेतलं ना, मग राऊंडमध्ये जेव्हा येईल तेव्हा
तर याच्यामध्ये कडक धोरण झालं पाहिजे. तर त्यामध्ये अध्यक्ष महोदय, हे एक याच्यावरती सूत्रता आली पाहिजे आणि त्याच्यामुळं माझी अशी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की याचं एक धोरण करावं की हे जे कुणीही कुठेही उभं राहतोय आणि संपूर्ण लाखो दहावीस लोकांमुळं लाखो लोकांना त्रास होतोय, त्याच्या बाबतीतलं एक हे केलं पाहिजे.
आहे ना, जेव्हा काँग्रेस येईल तेव्हा देतो.